छत्रपती शिवराज यांच्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय सफाई मजदूर कॉंग्रेसच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. राष्ट्रीय प्रमुख महामंत्री डॉक्टर Sudhakar panikar यांच्या शुभहस्ते कॅन्टोन्मेंट बोर्ड पुणे येथील अश्वारूढ श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जय शिवाजी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय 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 शिवाजी.
याप्रसंगी कॅन्टोन्मेंट बोर्डचे विभागीय अध्यक्ष वीरू घोसरे, पुणे महानगरपालिकेचे सचिव महेंद्र चव्हाण, कॅन्टोन्मेंट शाखा अध्यक्ष अरविंद सुसुगोयर, उपाध्यक्ष चंद्रकांत धोंगडे, सचिव जगदीश किशन ठाकरे, PWDचे अध्यक्ष Narendra Sabane, general secretary and Bhimsen Kamble, Pravin Solanki, Salim Shaikh, Sharad Jagtap, Amit Waghmare, Sagar Pardeshi इत्यादी उपस्थित होते.
पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड शाखेच्या वतीने आज या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आले. शिवाजी महाराज 18 पगडी जातीला एकत्र करून न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी पूर्ण राज्य, महाराष्ट्र राज्यामध्ये नाही, देशामध्ये पूर्ण त्यांचं नाव त्यांना गजवलेलं, त्यांच्या कार्याला काही तोड नाही. मी अखिल भारतीय सफाई मजदूर कॉंग्रेस संघटनेच्या वतीने राष्ट्रीय प्रमुख महामंत्री या नात्याने आमच्या सर्व टीमचे आभार व्यक्त करतो. शिवजयंती प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक विभागामध्ये, विभागाने असन, कॉर्पोरेशन असन, कॅन्टोन्मेंट बोर्ड असन, प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा करायला पाहिजे असा मी सर्वांना आवाहन करतो. आणि शिवाजी महाराजांच्या ज्या कार्याला आपण पुढं ते सादर करण्यासाठी तुम्ही सर्वांना प्रयत्न करा असं अपेक्षा ठेवतो. जय शिवाजी.
महाराजांच्या जयंतीनिमित्त आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय प्रमुख महामंत्री डॉक्टर Sudhakar panikar साहेब आज या शिवजयंतीनिमित्त पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण केला आणि हार पुष्पहार देऊन त्यांची पूजा केली. आणि अतिशय आम्ही सर्व पदाधिकारी त्यांचं एक स्वागत करतो आणि त्यांचं आम्हाला सहकार्य असंच वारंवार लाभावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आत्तापर्यंत आमच्या कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये ज्या काही काही सुविधा अपुऱ्या आहेत त्या सुविधा त्यांच्या हातून.
कशा पार पडतील आणि त्यांना आमची एक विनंती आहे की आजपर्यंत आपल्या कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये आज बरेचसे विषय आपले प्रलंबित आहेत, त्या विषयासाठी आपण थोडंसं लक्ष घालावं अशी मी त्याला विनंती करतो. आज जयंतीच्या निमित्त आणि आज हा उत्सव मोठ्या आपण जोराने साजरा केला, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.